नमस्कार सगळ्यांना. तर आज मी ना चिकन रेसिपी बनवणार होती, तर म्हटलं चला तुमच्यासोबत पण शेअर करूया. शॉर्ट्स व्हिडिओमध्ये खूप झालेत, म्हटलं लाँग व्हिडिओजमध्ये थोडेसे व्हिडिओ टाकूयात आपण पण, कारण वॉच टाईम पण कंप्लीट झाला पाहिजे ना आपला. तर असे 4-5 कांदे कापून घेतलेत उभे उभे मसाल्यासाठी. त्याच्यासाठी बघा साफ करायला मी असं एक मोठं भांडं ठेवते जवळ, म्हणजे ओट्यावर जास्त घाण होत नाही. आणि आजकाल कांदे ना त्याच्यावरून काळी काळी बुरशी आलेली येत आहे बघा. तर ते कांदे पहिलेच चांगले स्वच्छ धुवून घ्यायचे कापल्यानंतर पण, आणि असे उभे उभे कापून घेतलेत कांदे आणि वाळलेलं खोबरं पण. तर खोबरं आधी थोडंसं भाजून घ्यायचं, मग तेल टाकून चांगलं भाजायचं. त्याच्यामध्येच अद्रक आणि आपले धणे असतात ना ते 1-2 चमचे छोटेवाले टाकलेत आणि ते भाजून घेतलं. मग कांदा पण भाजून घेतला, त्याच्यामध्ये मग लसण टाकून थोडंसं परतून घेतलं आणि हे मसाल्यासाठी तयार आहे. आता याचं वाटण करून घ्यायचं मिक्सरमध्ये. तर मुठभर कोथिंबीर आणि जे आपण भाजून घेतलेला आहे मसाला तो सगळा घालून छान मिक्सरला बारीक वाटून घेतला. तर मला झाली आहे सर्दी. आमच्याकडचं वातावरण कधी एवढं गरम आणि कधी एवढा पाऊस येतो ना, तर सारखं आजारी पडायला होतं. तर म्हटलं आज मस्त चिकनचं सूप पण पिऊया. तर छान असा मसाला बारीक पिसून घेतला, तेल घातलं आणि तेलामध्ये मसाला परतून घेतला. मग हळद टाकली आणि आपले जे गावाकडचं तिखट वगैरे काळवालं असतं ना, काळा मसाला तो घातला, थोडंसं गरम मसाला घातला आणि मसाल्यामध्ये छान परतून घेतलं. आणि परतताना थोडंसं पाणी घालायचं, म्हणजे खाली चिपकत नाही मसाला आणि करपत नाही. तर असं करून छान तेल सुटेपर्यंत मसाला परतून घेतला आणि चिकनचे पीस जे होते ते स्वच्छ धुवून घेतलेले ते पण त्याच्यामध्ये घातले आणि छान त्याला पण पाणी सुटेपर्यंत झाकण ठेवून परतून परतून घ्यायचं छान. आणि म्हणजे काय होतं मग त्यामुळे पटकन शिजलं जातं. आणि मीठ साख टाकायचं शेवटीच टाकते मी, कारण मला पाण्याचा अंदाज येत नाही. पाणी पण गरम करूनच घेते मी चिकन किंवा मटण बनवताना, त्यामुळे ना मटण किंवा ह्याचे पीस असे दांडरल्यासारखे होत नाही, निबर निबर होत नाही. तर असं गरम पाणी करून घेतलेलं आहे ना ते घातलं आणि छान बघितलं की भाजी घट्ट पातळ किती होते ते, आणि झाकण लावून दिलं. मस्त अशी भाजी रस्स्याची तयार झाली होती. 3 शिट्ट्या करून घेते मी आणि माझ्या कुकरमध्ये 3 शिट्ट्यामध्ये छान शिजतं. मग अशी पितळी घ्यायची, चपाती भाकरी जे काय असेल ते असं कुस्करायचं आणि त्याच्यावर मस्तपैकी रस्सा आणि मटण घ्यायचं आणि कुस्करून आपलं मस्त कांदा तोंडी लावत लावून दाबून खायचं. कारण हे बघा आपण काय ते वाटीमध्ये वगैरे खाणारे माणसं नाही आहे, आम्हाला असं पितळ्यांमध्येच खायची सवय आहे. त्यामुळे आपले पीस आणि रस्सा याच्यावर टाकायचा आणि मस्त खायचं. तर रेसिपी कशी वाटली तुम्हाला हे मला नक्की सांगाल. आणि मला ना चिकन किंवा मटन असेल ना त्याच्यातले 2 ते 3 पीसच आवडतात आणि बाकीचा रस्साच आवडतो. पण कसं मी सोडू नाही शकत, असं वाटते एक सोडावं सोडावं सोडावं, पण नॉनव्हेजला ना मला रस्सा लवर आहे मी आणि त्यामुळं मी अजिबात नॉनव्हेज सोडू शकत नाही. तसं छान शिजलं होतं मटन. ज्या लोकांना बघा 10-15 मिनिटांमध्ये मटन चिकन बनवून खायचं असतं किंवा जे बॅचलर वगैरे असतात त्यांना जास्त काही सोयीसुविधा नसतात, ते असं डायरेक्ट कुकरमध्ये डायरेक्ट मटन किंवा चिकन बनवून खाऊ शकतात. एकदम साधी सोपी रेसिपी.